कसं
मोबाईल द्या अश्विनी.
काय आला?
फोन लावायचा आहे.
कोणाला लावायचंय?
दे ना अश्विनी होतं.
कोणाला लावायचं फोन?
मित्राला लावायचा आहे.
मित्र लावायचा?
हा.
आता एका बायचा फोन आलता.
काय म्हणली?
किती बाय तुमची गर्लफ्रेंड आहे म्हणली, गर्लफ्रेंड.
मला तो गर्लफ्रेंड, मी तुझ्यासोबत लग्न केलंय.
हा, मग मी तेच म्हणते, पुण्यामध्ये केव्हा गेला शिकायला?
ते पहिले लय जुनं आहे ते.
पूर्वी लय जुनी?
लय जुनं आहे, मी पुण्यामध्ये शिकायला होतो त्या टायमाचं.
काय शिकलात?
हा.
काय शिकलात?
काय म्हणजे?
मग?
12 शिकलो ना पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये 12वी काढली?
हा.
आणि मग काही छोटं मोठं काही काम बिम करायचं का? रानातच आहे, उठल्या सुटला का बी माती कुदळायची.
फोन कुठे ठेवला होतास?
हे काय या जोर आहे.
तिच्याकडे देतेस कशाला?
अरे, ही रील बघत होती.
करायची.
आपण तुम्हाला काय करायचंय? कोण आहात तुम्ही?
तू म्हणलीस ना समोर आहे म्हणून आहे ना समोर.
आले ना समोर?
हा.
मग फोनवर मध्ये बोलणार तूच आहेस का?
हा, मीच आहे. काय करते आता?
काय करते आता?
काय करते?
आता लग्न झालं, काय बघितलं त्याच्यात?
त्याच्यात बघितलं काय बघायचंय ते? लग्न आधी झालेलं आहे माझं, नंतर तू आहेस.
काय बरं दुसऱ्यांच्या लग्न?
विचार त्याला.
तुझं त्याचं लग्न झालेलं आहे?
आधी झालेलं आहे.
होय? काय म्हणायला लागलं?
झालेलं आहे ना.
काय पटत आहे का? मग मला कशाला आणलं इथं?
तू बाई, तुम्ही बाई, तू या दोन दोन बाई.
कोण या दोन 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 बायका, बायच्या बायका.
हा.
काय?
काय म्हणजे?
ती असताना तुम्हाला का बोललास?
हा, ती असताना तुम्हाला का लग्न केलंस?
पहिले ही होती, नंतर तू आली.
मग
मग दुसरी कशाला सांगायचं? मी असताना मग हे का केलीस?
मला दोन्ही आवडत.
हा,
दोन्ही.
एक ठोका टाकला तुला दोन्ही निघते ना बघ.
मला दोन्ही आवडत.
दोन्ही आवडतात का तुला? बघ आता.
मी दोन्ही नाही,
आणि हे पुण्याला शिकायला होता म्हणून.
अगं होता की.
नाही. मी दोन्हीवर प्रेम करतो ना तुमच्यावर. तुम्हाला काय कमी केलं तुम्ही?
अरे बाबा, एकच साडी की किती दिवस झाले एकच घाली ते.
तुम्हाला काय कमी होतं घरी तेव्हाच सांगत ना. आणि हिला पण चाललंय मग
म्हणजे हिला बी साड्या
अरे जाऊ दे आता, दिलास का? तुला लाज वाटते का दोन दोन बायका करायला?
काय तर आता आता हे धरवली बाहेरवली.
बघ आता.
अगं ह्याच्याकडे इस्टेट नाही, काही नाही, काही नाही, काय रे दोन दोन बायका?
तू नाही आधी बघितलंस? तुला नाही बघितलं ह्याच्यात आधी काही?
अगं हेच मला माहित नव्हता.
मग कसं काय केलंस?
कसं तरी गुंतून दिल्यासारखं केलंय. काय आहे?
मग आधी बघायचं होतंस ना तो काहीतरी.
आणि तुला काय दिसलाय पण खरं?
अगं बाई, ते आधी आमचंच हे झालं, घरी आलता, आईला बोलला आणि आईने त्यांनी लग्न केलं.
आणि तू म्हणलंस नाही गर्लफ्रेंड आहे आणि काय आहे.
कशाची गर्लफ्रेंड आहे गजी? असं मग हे करावं लागतं ना, काय बोला हाला आता.
आणि मग काय?
माझं पण लग्नच केलेलं ह्याच्यासोबत.
कशामुळे केलंस फसून लग्न?
मला दोन दोन लोक येत बाई, तुम्ही नाही ना बरं. हा,
अरे फसून केल्यावर लोकांना 10 पण भेटतात.
फसून तुमचे तुम्हाला रिअली सांगितलं ना,
काय सांगितलं?
काय झालं सांगितलंस? काय तुझ्याकडे काय?
आपल्याकडे हाय ते जमीन आहे बाबा, ये आपले जमीन.
अरे जमिनीचं नाही, पण तू अगोदर सांगायचं ना तुझं याचं लग्न झालंय म्हणून.
बरं चला, बरं जाऊ दे आता,
आणि मी असताना दुसरी कशी केलीस
काय झालं आता?
झालं गेलं जाऊ दे, माफ करा.
झाप्या?
चला चला घरात, घरात चला,
कुठं चला चला कुठं चला मग दुसरे
आता चला घरात.
चला घरात. दोघी आपण दोघे आपण तिथे नाही जाऊ.
तू तर घरात यायचं बी नाही आता.
तिकडच राहायचं, गावाच्या बाहेरच राहायचं तिकडे.
काही नाही गरज आम्हाला राहायची.
तो आम्ही दोघे करू काय करायचं इथं.
आता बाकी नाही, काहीच नाही आता.
तुझं तू तिकडे निघायचं, घरी आलास ना ती मुलंच काढी मग तुला. चल ग लगेच चॅनल येईल तुला, बघ कशी करते झाप्या.
तू घरी तुला हानी ते.
बरं जाऊ दे आता. पहिले तुमचे भांडणं होते, आता तुम्ही दोघी येत झालात, तुम्ही बहिणी बहिणी राहा,
हा हा हा
बर, अजून काही मावशे?
बहिणी बहिणी सुखाने राहा.
बर
काय राहिले का आणखीन?
काय नाही,
चल ना मध्ये.
गेला या.
किती नालायक माणूस आहे ग हे.
हा तेच ना, एक तुला बी फसून लग्न केलं
आणि मला पण आणि तुला पण फसवलं त्यांनी.
काय
मग आता काय राहायचं काय तू सांग?
करायचं काय म्हणजे?
ह्याला अशी अक्कल घडवायची का? ह्याने परत असं केलंच नाही पाहिजे.
हा मग केलंच नाही पाहिजे. इतक्या दिवस झाले तू फोन लावतेस, मला माहितच नाही तू कशी कोण आहेस काय, आज कळलं ते पण मला.
आणि मला पण नव्हतं माहिती की तू इथं आहेस म्हणून, नाहीतर मी कशाला हे केलं असतं एवढं सांग.
तेच ना.
तर मग
हा पण माझ्याकडे आहेच काय ग एक तर.
आता कसं आई बाप कसे असतात आपल्याला माहित नाही का?
तेच ना.
प्रॉपर्टीला बघूनच आता द्यायला लागल्यात मुली, मग त्याच्यामुळे ते घरच्यांना तसंच केलं, माहिती पण नाही मला काहीच नाही.
काय तर जाऊ दे आता, दोघींना पण फसवलंय त्याने.
ह्याला ह्याला चांगलीच अक्कल घडू आपण, चांगलं टिंबून काढू मोकळं करू.
कोणी ते
चला बाकी नाही.
काय करायचंय?
चल मी पुरणपोळी करते तुला चांगली खायला.
खायची का
पुरणपोळी
हो.
इकडे झाप इकडे तू
लय टीमला जरा आजच व्हायला पाहिजे आता थोडा.
बघ ना, लय तरी पण लय मारलंय का त्याला.
लय मारलाय म्हणजे पत्र आता आणलाय.
त्याला बांगड्या फुटल्यात माझ्या तर सगळ्या. कसं टिंबलाय चांगलं त्याला.
हा मग.
परत येऊ दे बघ, चटणी टाकूनच मारते त्याला, परत नावच नाही घेतलं पाहिजे बघ त्याने.
हा मी पण कुठून ठेवली चटणी.
आणून आणून दे माझ्याकडं कमी जास्तला दोघी जण.
हा तेच ना.
हा इथला रेटून होते रियाडा रियाडा कुठाला.
उद्या आता कुठे गेलाय काय माहिती, येईलच का संध्याकाळी भाकर खायला.
आता गेला असेल पळत ते, आता गेला पळून ते, आता कायच होतोय ते, आता नाही संध्याकाळची येईन ते आता.
जाऊ द्या आता लय टीमलाय तो.
जाऊ दे बाई, चल.